तो इतने ये भी इंसान है ना, इनका भी घर है, इनके भी बाल बच्चे होंगे ना. इनको अगर खींच के निकालेंगे तो कैसे लगेगा इनको, बताओ. और बहुत ज्यादा बोलने का बोल रहे, डरा रहे हमको. तो हमारी एक ही विनती है कि हमको घर खाली कर दे तो हमको.
बहुत अभी मेरे को लगता है मेरे को हॉस्पिटल जाना पड़ेगा. मैं इतनी टेंशन ले लेके पागल हो गई हूँ. मैं अकेली हूँ, मेरे को कुछ हो गया रात को, मेरे को कोई नहीं है सहारा. मैं अकेली हूँ, अकेली. आप प्लीज प्लीज हम लोग का कुछ कीजिए.
तरी कळत नाही की अभ्यास करावा की बिल्डिंग तोडायला येतात ते बघावं. अभ्यासात मनही लागत नाही आहे. आता मी कशी परीक्षा देणार? आणि आणि माझी एवढीच विनंती आहे की आम्हाला घराच्या बदल्यावर घर द्यावं, कारण की इथे खूप मुलं आहेत ज्यांची दहावी आहे आणि त्यांचे शिक्षण आहे, इथे शाळाही आहे, तेही तुटतील तर ते सगळे कुठे जातील? आम्ही सगळे गरीब आहेत. प्लीज.
असं करून मी एप्रिलमध्ये कधी कशी एक्झाम देऊ, काय देऊ? आणि दहावीच्या मुलांचं आम्ही रिव्हिजन वगैरे काहीच घेत नाहीये, कारण मुलं येतच नाही शाळेमध्ये. ते बोलतात की अरे, आमची शा- जर घर तुटलं तर आमच्या आई वडिलांना मदत कोण करणार, सांगा सर.
त्या ठिकाणी गेले आपले कुठे बारा हजार पन्नास हजार डिपॉझिट कोणी ठेवलेला आहे का? लगेच रातोरात रूम होतो का? सकाळी तरी पण डबल ते आले, त्यांचे माणसं सकाळी पण आले ते.
बच्चे लोग का आंसू देख के, बहुत बच्चे लोग एग्जाम का देख के हमको भी बहुत दुख होता है इसके लिए. लेकिन जिन्होंने पैसा खाया, अधिकारियों ने किसने भी पैसा खाया होगा, इधर इतना अवैध बन गया. क्या इनके आंखों के सामने इकतालीस बिल्डिंग अगर बनता है तो किसको मालूम नहीं अवैध क्या अचानक हो गया? टाउन प्लान क्या ये जगह आरक्षित थी, ये क्या अचानक आरक्षित हो गई, बाद में आरक्षित हो गई क्या? पहले से उन्होंने नहीं था, लेकिन दुर्भाग्य से.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. एक्केचाळीस इमारतींचा विषय संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. भारतीय जनता पार्टीचे आमदार राजन नाईक यांनी आज एक्केचाळीस इमारतीच्या रहिवाशांची भेट घेतली. त्यांच्यासोबत पालघर लोकसभेचे खासदार Hemant Vishnu Savara, त्याचबरोबर भाजपा नेते आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील हे देखील उपस्थित होते. आज आपण जर पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने भारतीय जनता पार्टी या पक्षाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु या इमारती ज्यांच्या काळात झाल्या त्या बहुजन विकास आघाडी या पक्षाला कोणतरी पडद्यामागे टाकण्याचा प्रयत्न का करतो? जर हे पाप बहुजन विकास आघाडीचं आहे तर भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं कारण काय? आपण जर पाहिलं तर आज राजन नाईक आले, राजन नाईक यांच्या डोळ्यातून अश्रू देखील आले. शेवटी तेही एक माणूसच आहे. आपण जर पाहिलं तर ही लढाई आता न्यायप्रविष्ट आहे.
या लढाईचा तोडगा न्यायालयातच सुटेल असं असताना आमदार, खासदार कैलास पाटील या तिघांनी आता या प्रकरणामध्ये प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सदावर्ते यांची एंट्री केलेली आहे. असं असताना ज्या वेळेला या इमारती बनत होत्या त्यावेळेला खासदार बहुजन विकास आघाडीचे होते, आमदार बहुजन विकास आघाडीचे होते. ज्या वेळेला Vasai Virar शहर महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला बहुजन विकास आघाडीची सत्ता आली. प्रथम महापौर राजीव यशवंत पाटील बनले. मग महापौर या सगळ्या घटनेला जबाबदार नाहीयेत का? ज्यांनी या इमारती बांधल्या, ज्यांनी बिल्डरांना ही जागा विकली, ते मास्टर माइंड सीताराम गुप्ता यांचं नाव पत्रकार का घेत नाही? याच्या मागचं नेमकं कारण काय समजावं? पत्रकारांना या सगळ्या गोष्टींची माहिती नाहीये का? पत्रकारांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला नाहीये का? या उलट जर आपण पाहिलं तर पत्रकार नवनाथ गुरव, अजय शर्मा यांचं काय साटलोटं आहे? अजय शर्मा यांनी आपला दुकान समर्थन लाईव्ह या कार्यालयासाठी का दिलेला आहे? असं काय घडलेलं आहे की नवनाथ गुरव सातत्याने भारतीय जनता पार्टी या पक्षाला टार्गेट करतायत? आता नवनाथ गुरव हे नवीन पत्रकार नाहीयेत, हे जुने पत्रकार आहेत. त्यांना माहिती नव्हतं का दोन हजार नऊ ला कोणाची सरकार होती, दोन हजार चौदा ला कोणाची सरकार आली? मग असं असताना नवनाथ गुरव कोणाला पाठीशी घालतात, नवनाथ गुरव कोणासाठी काम करतात? सातत्याने भारतीय जनता पार्टी, राजन नाईक, Hemant Vishnu Savara आणि कैलास पाटील यांना बदनाम कोण करतंय? याच्या मागचं नेमकं काय कारण आहे हे काळांतराने समोर येईलच, परंतु कुठे ना कुठे पत्रकार ही दिशा भटकवतायत का? आता या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट सदावर्ते यांची एंट्री झालेली आहे. आज Hemant Vishnu Savara, राजन नाईक आणि कैलास पाटील यांनी ज्या वेळेला रहिवाशांशी बोलण्याचा प्रयत्न केला, रहिवासी काय म्हणाले ते देखील आपण पाहिलं. असं असताना त्या ठिकाणी आता दहा इमारती तोडलेल्या आहेत. सोमवारी मोठी कारवाई होऊ शकते, बुधवारी किंवा मंगळवारी या संदर्भात दिलासा मिळू शकतो. असं असताना आज बाकीच्या पक्षांचं काय? कुठे ना कुठेतरी आता ह्या लोकांना वाचवण्यासाठी हे पाप कोणी केलं, कोणामुळे ह्या इमारती उभ्या राहिला, भारतीय जनता पार्टी मदत करेल का, कैलास पाटील यांना वाचवतील का, हे विचार करण्यापेक्षा माणुसकीच्या नात्याने प्रत्येक पक्षाने आता मैदानात उतरण्याची गरज आहे. परंतु तसं होताना कुठेच दिसत नाही. या उलट जर आपण पाहिलं तर सातत्याने भारतीय जनता पार्टी आणि कैलास पाटील यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा कट कारस्थान रचलं जातं. आपल्या माहितीसाठी मी सांगतोय, दोन हजार एकवीस रोजी ज्या वेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेने एक्केचाळीस इमारती या धोकादायक आहे अशा नोटीस रहिवाशांना पाठवल्या. रहिवासी आपल्याकडे आले, आपण एक बातमी लावली आणि ही बातमी पाहून कैलास पाटील यांनी सी वनच्या इमारती सी टू मध्ये कन्वर्ट केला. त्यांचं ऑडिट झालं, ऑडिटमध्ये ते निष्पन्न झालं की या सी वन नसून सी टू आहे आणि ती कारवाई थांबली. त्यानंतर अजय शर्मा यांनी एक रीट याचिका दाखल केली आणि निर्णय त्यांच्या बाजूने आला. अखेरीस हायकोर्टाने या इमारती तोडण्याचे आदेश Vasai Virar शहर महानगरपालिकेला दिला. त्यानंतर लढाई सुरू झाली ती सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये. यामध्ये तांत्रिक अडचणी आल्या. त्याचं कारण असं होतं की त्यावेळच्या काही बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी वीस ते पंचवीस लोकांना संभ्रमित करून हायकोर्टामध्ये असं लिहून दिलं की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या, आम्ही दोन महिन्यात स्वतःहून घर खाली करू. त्यामुळे कुठे ना कुठेतरी न्यायालयामध्ये स्थगिती मिळण्यासाठी समस्या निर्माण झालेल्या आहेत. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. हे प्रकरण आता स्वतः सुप्रसिद्ध वकील ऍडव्होकेट गुणवर्ते सदावर्ते सांभाळतायत. त्यांनी तसा दिलासा देखील दिलेला आहे. परंतु आज राजन नाईक आले, राजन नाईक यांनी आपली व्यथा मांडली, राजन नाईक यांच्या डोळ्यातून अश्रू देखील आले. असं असताना तिकडचे जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना आपण सिंपती देण्याचा प्रयत्न करतोय, त्या लोकांना असं सांगतोय की जोपर्यंत हे प्रकरण संपत नाहीये तोपर्यंत तुम्ही बाजूच्या इमारतीत जाऊन राहा. तर ते असे सांगतात की आम्ही तिथे जाणार ना, आम्ही इथेच राहणार. कुठे ना कुठेतरी न्यायालयाची बाजू पण आपण समजून घेतली पाहिजे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे जी लोक संविधानाचा विचार करतात, मग संविधानाचा जर आपण विचार केला असेल, संविधानामध्ये ज्या गोष्टी येतात त्या पण आपल्याला मान्य कराव्या लागतील. ज्या सीताराम गुप्तांनी या इमारती बांधल्या त्याचं काय, ज्यांच्या काळात या इमारती बांधल्या गेल्या त्यांचं काय, पस्तीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी आज Vasai Virar शहराला एका संकटात आणून ठेवलेलं आहे त्यांचं काय, त्यांच्याविषयी न बोलता जाणीवपूर्वक वारंवार राजन नाईक यांना बदनाम करण्याचं कट कारस्थान हे रचलं गेलेलं आहे. या उलट आपण जर पाहिलं तर समर्थन लाईव्हचे नवनाथ गुरव यांच्याबद्दल तर काय बोलावं, कुठे ना कुठे अजय शर्मा याला पाठीशी घालून नवनाथ गुरव, अजय शर्मा आणि प्रथम महापौर यांच्यामध्ये काहीतरी खिचडी पकते. मग हे विषय पत्रकार का बोलत नाही? या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. या प्रकरणातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.